मला तर ना हम्म, दिसतंय का मला? मलाच एवढं ऊन लागतंय की तर काय.
नमस्कार, मी Rahul Kulkarni, NDTVमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि हा रोहित आहे. मी ना माझ्या रोजच्या प्रवासामध्ये किती लोक तुम्हाला दाखवले, तुम्हाला चितळेंची भेट घालून दिली, गाडगिळांची भेट घालून दिली, निबेंची भेट घालून दिली, एक क्रेनवाले ज्यांनी 40 कोटी रुपयाचा व्यवसाय उभारलाय, जो 8वी पास आहे मनुष्य, असे महाराष्ट्रातले अनेक उद्योग जगतातली मंडळी भेटतात. पण मला रोहितची कहाणीच खूप इंटरेस्टिंग वाटली आणि तुम्ही जेव्हा ऐकाल ना ती, तर ती तुम्हाला खूप प्रेरणा देईल. किती फ्रस्ट्रेशन असतं आपल्याला की माझा व्यवसाय नीट होतच नाही. एक तर रोहित, तुझं पूर्ण नाव सांग.
रेवण राजू शिंदे.
अच्छा, रोहित मी काय म्हणतो, <laughs> यांनी चुकीचं सांगितलं, सोलापूर. आणि तू पिंपरी चिंचवडमध्ये केव्हा आला?
2010मध्ये.
2010ला आला. 2010ला तू काय केलं?
सिक्युरिटी गार्ड का सिक्युरिटी डिपार्टमेंट.
2010ला हा सेक्युरिटी गार्ड होता. पुढे?
10 ते 18 19पर्यंत सिक्युरिटी गार्डमध्ये काम केलं आहे.
10 ते 18 तू सेक्युरिटी गार्ड होता.
हां.
हां, पुढे?
कॅफेमध्ये पार्ट टाईम जॉब करत होतो.
हां.
मग कॅफेमध्ये पार्ट टाईम करता करता शिकत होतो काय काय प्रोडक्ट बनवायचे.
हां.
आणि ज्या ठिकाणी मी काम करत होतो त्या ठिकाणी दोघांनी, जिथं जे महिला होते, दोन लेडीज होते काम, ते दोघांनी सोडलं होतं. आणि मला म्हणजे लवकर काम शिकण्याची संधी मिळाली होती की बाबा एक मी ॲज अ हेल्पर म्हणून काम करण्यासाठी गेलो होतो, म्हणजे बाबा शिकता यायला असं वगैरे. पण काय झालं की तिथले दोन काम करणारे मुलं ते सोडून गेले होते आणि अचानक मला त्या गोष्टी शिकायला मिळाल्या की बाबा.
मी हे तू सेक्युरिटी गार्ड असतानाच बोलतोय.
Yes, part time job करत होतो संध्याकाळी 6 वाजता.
मी तू सेक्युरिटी गार्ड म्हणून किती वेळ ड्युटी करायचास?
12 तास ड्युटी आहे, सकाळी 7 ते संध्याकाळी 7.
तेव्हा तुला किती पगार होता?
त्यावेळेस मला 9,000 पगार होता.
तो पगार पुरत नाही म्हणून तो पार्ट टाइम दुसरा job करायचा ते रेस्टॉरंटमध्ये.
Part time job, yes, हो. हो. नाही, कॉफी शॉप होता.
रेस्टॉरंट होतं का? Coffee shop. आणि ते तो बर्गर वगैरे बनवायचा.
हां हां, येस, तिथून बर्गर वगैरे शिकलं.
आणि आत्ता जे बर्गरचं शॉप सूरजने रेकॉर्ड केलं ना, हे त्याचं आहे. तुझं पूर्ण नाव मी विसरलो.
रेवण सिद्ध राजू शिंदे.
अच्छा, तर हे रेवनचं आहे. मी रोहित म्हणालो. हे रेवनचं आहे. आणि तुझ्या किती ब्रांच आहेत?
3 ब्रँच आहेत.
3 ब्रांच आहेत.
हो.
इंटरेस्टिंग कहाणी ही नाही आहे की त्यांनी जाऊन अशा पद्धतीनं पार्ट टाईममध्ये बर्गर शॉपमध्ये काम केलं आणि बर्गरचं सगळं शिकला. इंटरेस्टिंग कहाणी पुढं आहे. आणि मग कोरोना सुरू झाला.
हो.
मग
कोविड काळामध्ये अगोदर 7 दिवस अगोदर आम्ही एक कॅफे टाकलं होतं आकुर्डीच्या इथे आणि एक इथे आतमध्ये होतं आणि दोन्ही कॅफे हा लॉकडाऊनमध्ये बंद पडला होता.
पूर्ण.
दोन्ही बंद पडला आणि दोन्ही कॅफेचे जे डिपॉझिट होते
हां, अच्छा, म्हणजे तू सुरुवातच केली होती लॉकडाऊनच्या जस्ट आधी, स्वतःच एक सुरू केलं.
हां, आधीच सुरू केलं होतं.
हा विश्वास तुला केव्हा आला की आपण स्वतःच करू शकतो?
किंवा आपण कसं कॅफेतल्या सगळ्या गोष्टी माहीत होत्या आणि माझ्यासोबत जे मित्र होता त्याने आम्ही दोघांनी म्हणलं की सुरू करूया आपण कॅफे. आणि जस्ट लॉकडाऊन पडल्यामुळे दोन्ही कॅफे आम्ही बंद झाले आमचे, पूर्ण बंद झाले.
पूर्ण किती गुंतवणूक केली होती तू?
तिथं तो 13 लाख रुपये झाले ते.
13 लाख रुपये.
हां,
तू असे पैसे जमा करून का व्याजाव्याजाने काढले होते?
व्याजाने काढले होते
वारे बहादर. म्हणजे बँकेने काढले होते का?
गाववाल्याकडनं, गाववाल्याकडनं 10%.
किती रुपये टक्क्याने? आता खरी कहाणी सुरू होते. 10 टक्क्यांनी व्याजाने पैसे काढून ह्या पट्ट्यानी एक बर्गरचा शॉप, बर्गर कॉफी शॉप, coffee shop, त्याच्यामध्ये काय काय मिळायचं
हा, कॉफी शॉप पूर्ण. हां, बरं, हेच कॅफेचे प्रोडक्ट सगळे, pizza, burger, sandwich, cold coffee.
हे तू सुरू केलं.
Yes, हो हो.
त्यासाठी 13 लाख रुपये कर्ज घेतलं. किती घेतलं होतं कर्ज?
ते कर्ज घेतलं होतं 10 लाख रुपये आणि मित्राकडनं असं 2-3 लाख रुपये असं मी कर्ज घेतलं.
आणि 10 रुपये टक्क्यांनी, म्हणजे तुला 10 लाख रुपयाला महिन्याला व्याज किती?
10%, 1 लाख रुपये एक.
<laughs> आणि लॉकडाऊन आलं, दोन्ही तुझे कॉफी शॉप बंद पडले.
लॉकडाऊन पडलं, बंद पडले.
आणि मग
नंतर मग आता जॉब बघत होतो, पण जॉबमधून आम्हाला इतकी हे म्हणजे भांडवल तयार होणार नाही किंवा मी कर्ज फेडू शकणार नाही.
असं राऊंडमध्ये घे. हां, नाही पण आता हे बंद पडल्यानंतर तुला झोप लागत होती का बाबा?
नाही, झोप तर लागू देत नव्हते, लागत सुद्धा लयच आमची झोप लागू देत नव्हते आणि एक बर्डन खूप होतं.
हां,
पण मी माझ्या फॅमिलीला कधी ह्या गोष्टी माहीत पडू दिल्या नाहीत. म्हणजे मी आईवडिलांना कसं ग्रामीण आम्ही जे आलो आहे तो खूप मन हे नव्हतं की बॅकग्राऊंड सपोर्टिंगला एवढं नव्हतं, पण आईवडिलांना कधीच याची जाणीव करू दिली नाही, काहीच नाही.
ओके. तुला जमीन किती? काहीच नाही. आई वडील किती? आई वडील भाऊ किती तुला?
आम्ही 4 भाऊ आहेत.
आणि आई वडील हयात आहेत ना?
हो हो,
बरं. तोही घरी कळू दिलं नाही?
कधीच नाही, भावांना पण नाही, कधीच नाही करू दिलं या गोष्टीची जाणीवसुद्धा माहिती होती, म्हणजे चेहऱ्यावर पण दाखवून नाही कधी की असं काय होतं माझ्या बाबतीत.
हां हां, मग तो हां, ज्याला कोणाला फ्रस्ट्रेशन आहे त्यांना छोट्या छोट्या गोष्टीचं, त्यांनी ही कहाणी ऐकावी आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक घराघरापर्यंत जाऊ द्यावी. विचार करा की जो मनुष्य सेक्युरिटी गार्ड म्हणून काम करतोय तो पार्ट टाईम म्हणून एका कॉफी शॉपमध्ये बर्गरचं काम शिकला आणि नंतर त्याला असं वाटतं की आपण एक शॉप सुरू करावा. 2 शॉप सुरू केले, 13 लाख रुपये त्यांनी इकडून तिकडून भांडवल जमा केलं. त्यातले 10 लाख रुपये व्याजाने घेतले, 10 रुपये टक्क्यांनी, ज्याला मंथली 1 लाख रुपये व्याज आहे. आणि कोविड आल्यानंतर हे सगळं झोपलं आणि तुलाही झोप लागली नाही.
हो,
मग पुढे
असंच मग नंतर ना माझे जे सोबतीचे जे होते, आम्ही सेक्युरिटी गार्डमध्ये काम करत होतो मास्तर म्हणून, त्यांना मी म्हटलं की आपण जॉब नाही ह्या गोष्टी फेडू शकणार नाही, आपण कुठेतरी काहीतरी वेगळं सुरू करूया. मग असं जस्ट चालता बोलता चहा असं म्हणजे चहा विकूया आपण आणि त्याला चालता बोलता नाव द्यायला, कारण की नावाशिवाय गोष्टी कोणी घेणार नाही आपल्याकडे.
तर त्यांनी म्हणलं की नाही होणार या गोष्टी, आपण ट्राय करू.
कोविड काळामध्ये सगळं लॉकडाऊन असताना चालता बोलता चहा, हे ज्याचं आता त्याचं हॉटेलचं नाव आहे.
कारण येस, चालता चहा. हो, हॉटेलचं नाव आहे.
हां, मग
आणि एक त्यावेळेस हॉस्पिटल लाईनला चहा कोणी देत नव्हता. आम्ही हॉस्पिटल चहा त्या लाईनला पण चहा देत होतो. आणि जे ऑफिस होते कॉर्पोरेट बाहेरचे लोकांचे जे सुरू केले होते लॉकडाऊनमध्ये, फर्स्ट लिस्टमध्ये 50% लोकांना मुभा दिली होती की कामावर जाण्याची, त्या लोकांना चहा मिळत नव्हता. मग मी लोकांपर्यंत जात होतो आणि लोकांना सांगत होतो की तुम्ही आम्ही चालता बोलता चहामधून आलो आहे आणि तुम्ही यांना चहा मिळून जाईल. परवा सुरुवातीला मोफत असेल.
सगळं लॉकडाऊन असताना तू काय सायकलवर जायचंस?
हो, नाही नाही, गाडी होती, टू व्हीलर स्प्लेंडर मित्राची.
कसली गाडी? स्प्लेंडर गाडी. त्यात तू चहा बनवून घ्यायचास.
हो,
तो लिटर किती लिटर चहा असायचा तो रोज?
तो साधारणतः 2 लिटरचा एक कॅन असायचा, त्या 2 कॅन घेऊन जायचे, 2 कॅन
2 लिटरचे? म्हणजे किती कप तू चहा विकायचास?
साधारणतः. त्यावेळेस आम्ही घेऊन जात होतो 200 कप चहा. आणि त्यावेळेस तो 6 रुपये होता त्यावेळेस.
आणि तो केवढ्याला एक कप? म्हणजे तुझे 6 दुणे 8, 8,000 रुपये व्हायचे का?
हो, म्हणजे नाही, त्यावेळेस 6 रुपयाला होता.
हां हां.
त्यावेळेस 1200 रुपये व्हायचे, पण तेवढा सेल नाही होत होता सुरुवातीच्या काळात. 28-30 कप सेल होत होता. नंतर ना लोकांनी माउथ मार्केटिंग केली की बाबा असा असा व्यक्ती येतो चालता बोलता चहामधून, तो चहा देतो येतो आपल्यापर्यंत. पण लोकांनी त्यावेळेस थोडं थोडं एक म्हणतात पॉझिटिव्ह एनर्जीने घेतले लोक. त्यावेळेस कोविडमध्ये घाबरत होते लोक की बाबा चहा कसा घ्यायचा, कारण की कोविड असल्या कारणामुळे लोकांमध्ये भीती होती की चहा पिणं किंवा बाहेरच्या लोकांना आपल्याला संपर्क येणं खूप मोठी गोष्ट होती त्यावेळेस. लोक घाबरत होते त्यावेळेस. आणि त्यांनाही सांगत होते की आम्ही बी त्याच सेफ्टीने काम करतो बाबा, आम्हाला पण आमच्या जीवाची पर्वा आहे. कारण की लोकांच्या मनातली भीती घालवणं हे त्यावेळेसची खरंच कोविडमध्ये
आणि मग हा तू चहा कुठल्या कुठल्या कार्यालयाला दिला? हॉस्पिटल्सला दिला?
हॉस्पिटलला दिलेलं आहे. आणि जे कार्यालय ओपन होते, जे स्टोअर ओपन होते, त्या स्टोअरला जाऊन आम्ही जाऊन चहा देत होतो.
बर.
हो,
आणि हे तू किती महिने काम केलंस?
हे कंटिन्युअली तिथं ऑफिस एका सर्व्हिस लाईनला एका लाईनला कळत गेलं, जसं जसं लोकांची माहिती पसरत गेली ते लोकांनी जसं जसं ऑर्डर करायला चालू केले.
हे पिंपरी चिंचवड का पुण्यात पण द्यायचा असतो?
आता हे पिंपरी चिंचवडला पूर्ण येतो आता. हां, 5 ठिकाणी आजही चालू आहे.
आणि आजही तू चालता बोलता चहा.
हो
ही खरी कहाणी आहे की त्याला त्यावेळेला जो व्यवसाय सुचला तो आजही तसाच आहे आणि तो चालता बोलता चहा देतो. आजही तू स्वतः मोटरसायकल जातो.
हो, नाही, पोरं आता सगळे आता
आता आता ऐका, त्याकडे मुलं किती आहेत?
आता सध्या टोटल 13 जण आहेत.
<laughs> अरे बादर, कारण मानलं पाहिजे ना याला. 13 मुलं आहेत तुझ्याकडे आत्ता कामाला आणि ती चालता बोलता चहा देतात.
हो, चहा देतात. हो,
आणि मग हे पहिलं आउटलेट तू कधी सुरू केलं?
हे 2020मध्ये आम्ही केलं होतं. सो काही लोकांना शॉप हवा होता, कारण की लोकांना एक असं झालं की मेंटॅलिटी शॉपशिवाय लोक हे करत होते. मग 21ला आम्ही हे शॉप घेतला होता डिसेंबरमध्ये एंडिंगला. आणि लोकांना बाबा आमचं शॉप पण आहे, असं नाही की फक्त आम्ही घरून चहा बनवतो असं वगैरे नाही, शॉप पण आमचा आहे ऑलरेडी. मग ते लोकांना इथं पण येण्याची हे केलं, बाबा तुम्ही शॉपवर जाऊन सुद्धा चहा घेऊ शकता कंटिन्यू.
मग हे पहिलं तू 2020ला सुरू केलं आणि आता तुझ्या किती ब्रांच आहेत?
हो, आता 3 आहेत, 3 आउटलेट आहेत.
अच्छा, आणि ती जरा एकदा आपल्या प्रेक्षकांना हे दाखव ना, मी रेकॉर्डिंग करतच आहे, आतमध्ये जाऊन त्याचं जे काय काय बनतं. आता तुझी स्पेशालिटी काय आहे?
चहा, कॉफी आहे, बर्गर आहे.
हां, मध्ये जा ना, मध्ये जा. हां, बर्गर आहे, चहा कॉफी आहे, तर मध्ये पण जाऊ आपण.
हो हो,
चल.
आणि आत्ता तुझे 3 आउटलेट्स आहेत, बरोबर?
हो हो.
आणि प्रत्येक आउटलेटचं तुझं उलाढाल किती होते?
आता इथल्या आउटलेटचा आहे तो 70 लाखापर्यंत जातो. हां,
एक मिनिट जरा कॅमेरा याच्याकडे घे रे बाबा, ऐका पुन्हा एकदा. एक बाबा, एका आउटलेटची उलाढाल आहे राज, एका आउटलेटची उलाढाल किती आहे? किती आहे?
70 लाख.
70 लाख रुपये एका आउटलेटची उलाढाल आहे आणि त्याचे 3 आउटलेट्स आहेत. याला म्हणतात स्वयंशिस्त, कष्ट करण्याची तयारी आणि कोणत्याही गोष्टीतनं खचून न जाता त्याला कसं आपण प्रत्युत्तर दिलं पाहिजे. आणि आज हे माझ्या मित्राचे, मला फार छान वाटतं की हे अशा पद्धतीनं काहीतरी आपल्या समाजामध्ये एक चांगल्या पद्धत, आणि हे 13 मुलं जे चहा द्यायला डिलिव्हरी करायला आहेत ते सोडून ही वेगळी मुलं आहेत.
हो, नाही, हेच पोरं डिलिव्हरी करतात दोन सकाळ संध्याकाळचे.
बर,
आणि हे सर्व्हिसचे काही स्नॅक्सचे सर्व्हिसचे पोरं पण आहेत.
बढिया. आणि तू आता काय काय बनवतोस?
आता सगळे सँडविच वगैरे, बर्गर वगैरे सगळं आपण येतो.
इकडे आता हे जे तुझे 3 आउटलेट्स आहेत त्याचा महिन्याला तिन्हीचा मिळून किती उलाढाल होते?
आता साधारणतः ह्या वर्षी 1.5 शेअर पण जाईल.
1.5 CR पर्यंत.
हां, कारण की ते आता जस्ट रिसेंटली ओपन झालेले आहे त्या ओपन.
राईट.
हां.
हे तिथलंही व्यवस्थापन तूच बघतो, हे जमतं तुला तीन तीन याचं?
हो हो हो, आता सवय झालेली आहे, कारण की पोरांना बिल्ड करतो, सगळ्या पोरांना शिकवलं जातं कॅफेतलं. काही असं नाही की आता सध्या 15, 16, 18 असं पगार आहे.
राईट. आता यांना किती पगार देतोस तू? साहेब तुम्हाला किती पगार? आणि तुम्हाला भाऊ? तुला?
बंद आहेत माझे.
हा,
बंद आहेत.
भाऊ आहे माझा छोटा.
इकडे ह्या भावाकडे बघून तुला कधी असं वाटलं होतं की आपला भाऊ असं काही करू शकेल म्हणून?
हां. नाही, ज्यावेळेस त्याने स्टार्टअप केलं तर तेव्हा तर वाटलं नव्हतं. सगळ्यांना असं वाटायचं की हा खूप मोठा निर्णय घेतोय, कारण की याच्याकडनं हे पॉसिबल होईल का नाही होईल हे सगळ्यांना डाऊट होतं.
मराठी मनुष्य उद्योग करत नाही. माझं असं मत आहे की मी जेवढं आता पुणे आणि परिसरात फिरतोय ना, मराठी मनुष्य उत्तम उद्योग करतो, त्याच्यात सचोटी आहे, प्रामाणिकपणा आहे, उत्तम दर्जाचा प्रोडक्ट आपण द्यायला हवा ही भावना आहे. फक्त आता ह्याच्या कुटुंबात जशी असते ना, माझ्याही कुटुंबात असेल, सुरजच्याही कुटुंबात असेल, फक्त उद्योग करायचा म्हणलं की आपण सगळे नको, अरे नको नको नको, जरा पांढऱ्या पिशी नोकरी कर म्हणतो.
हां.
हा
सगळ्यांना काय वाटतं की उद्योग करण्यापेक्षा ना कुठेही जॉब केलेला फिक्स पगार येतो, फिक्स म्हणजे घर चालतो, सगळ्यांचं हे उद्देश असतं.
हा
पण घरच्यांना हे माहित नसतं की उद्योग जर का केला तर आपण त्याच्यापेक्षा पटीने जास्त पुढे जाऊ.
मित्रा, तुझं शिक्षण किती आहे आणि तुझं?
सर, माझं 10वी.
12वी. <laughs>
<laughs> चकास. 10वी आणि 12वी झालेली मुलं आज. बरं, आता आर्थिक समृद्धी आली की नाही थोडी बहुत?
हो.
तू काय केलं आता, काय विकत घेतलं की नाही, फ्लॅट बीट काय
नाही, आता चाललंय आमचं शॉप घ्या फक्त घ्यायचं.
शॉप घ्यायचं?
हो हो.
आता फक्त 3 आउटलेट्स सुरू आहेत तुझे.
आता कॉलेजच्या मुलांसाठी आपण म्हणजे आत्ता जस्ट आपण हे करतोय की शाळेतले जे मुलं आहेत, कमवा आणि शिकवायच्या माध्यमातून चालता बोलता चहाच्याकडून मोफत फ्रँचायझीचं ट्रेनिंग देणार आहे.
अरे क्या बात है मित्रा, वा.
आणि असे मुलांना आपण आहे ना मोफत ट्रेनिंग.
तुला हे माहिती आहे ना की महाराष्ट्र राज्याचे माजी गृहमंत्री RR Patil हे कमवा आणि शिका ह्या योजनेत पुढे आलेले आहेत.
हो
तू त्याच मुलांना घेतोय जे, वा.
हो, त्या मुलांना हे करायचं आपण चाललंय आता सध्या. हो.
एक टॅलेंट कट्टा म्हणून आहे, त्यांच्याशी आता आमचं चाललेलं आहे की बाबा अशा मुलांना आपण घडवूया.
ओके.
हां.
आता मला सांग, हे जे महाराष्ट्रातले लोक तुझ्याकडे आता बघतात, व्यवसाय करताना अडचणी काय येतात?
व्यवसाय करताना स्टार्टिंगला सुरुवाती एक मराठी माणसं म्हणा की लगेच म्हणजे एखादी गोष्ट आपण सुरू केलं ते लगेच भेटलं पाहिजे असं काही लोकांची एक मानसिकता असते, ते कुठे ते बदलली पाहिजे. तुमचं पेशन्स खूप आहे तो ठेवलं तर त्यात तुम्हाला जे तुम्ही जे करताय काम, आवड आहे, त्याचं फळ नक्की मिळतं, पण थोडा वेळ लागतो. त्या फक्त वेळेला तुम्ही हे केलं तर तिथं तुम्हाला यश नक्की मिळेल.
वेळ, संयम पाहिजे.
वेळ संयम पाहिजे.
दुसरी गोष्ट काय सांगतो तू?
हो. आता तुम्ही एखादी गोष्ट करताय त्यातून तुमच्यासोबत जे असणार जोडणार आहेत त्यांचं काय ध्येय असणार की त्यांना काय मिळणार आहे, त्यातून त्यांना ते सांगितलं तर ते अजून जास्त उत्स्फूर्तीने काम करतात. हे जर तुम्ही न सांगता फक्त स्वतःच्या बाबतीत जर विचार केला तर तो जास्त काळ टिकणार नाही व्यवसाय.
अजून?
आणि एक म्हणजे तुमच्या जे
बोल बोल. अरे तू खरा मॅनेजमेंट गुरु आहेस बा, तू बिझनेस गुरु आहेस माझ्या मते. हा.
तर अशा आपल्यासोबतीच्या लोकांना किंवा आपल्या लोकांपासून काय फायदा होऊ शकतो किंवा आपण ज्यावेळेस व्यवसाय करतो त्यातून लोकांच्या किंवा समाजाप्रती जे लोक आहेत, आपले मराठी लोक आहेत, त्या लोकांना काय फायदा होऊ शकतो का आपल्या बाबतीत, हे देखील विचार केला तर म्हणजे त्याचा फायदा काय लोकांनी म्हणजे एक
अपयश येण्याची शक्यता किती आहे व्यवसायात?
अपयश आपल्या डिपेंडिंग आहे. तुम्ही जर अपयश मानलं तर अपयश लगेच येणार, कारण की तुम्ही जर कामामध्ये आज माझा व्यवसाय टाकला आणि मला आज लगेच उभारी मिळेल असं कधीच नाही होणार आहे. त्यासाठी
आता हे तुझे 10 लाख रुपये कर्जानं घेतले होते, ते परतफेड केली का?
हो, परतफेड केले, सगळे फेडले त्याचे, त्याला व्याज डबल दिलं.
किती फेडलेस आणि व्याज किती दिलंस? 20 लाख रुपये.
नाही तेवढं नाही दिलं, पण ते कमी कमी करत करत दिलं त्याला, पण तेवढं नाही घेतलं तर कमी केलं पण त्याला.
तुझ्या मनात पण आत्महत्येचे विचार आले किती वेळा?
हो, 3 वेळा.
हा, पण तू प्रयत्न नाही केला ना आत्महत्या,
पण त्यावेळेस नाही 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 कधीच नाही. फक्त विचार करत होता की आज जर मी सुसाईड केलं तर ते लोक ह्यांना सोडणार, घरच्यांना हे त्रास देणार नाही, ते ते ऐकणार नाहीत.
ज्यांच्याकडनं व्याजानं पैसे घेतले.
आणि घरच्यांना मी ज्यावेळेस काही गोष्टी होईल मला तर बर्डन घरच्यांना पण होईल, त्याच्यामुळे कधीच ह्या गोष्टीचा विचार नाही. यातून मार्गच काढायचा आहे.
तुझ्या मनात विचार आले,
हा, मनात विचार आला आहे की काहीतरी यातून बाहेर पडल्याशिवाय तर पर्याय नाही आहे, नाही तर घरच्यांना त्रास होईल. मग लोक म्हणतील गेला तर गेला, मग आम्हाला पाण्यात टाकून गेला, असं असं पण होऊ नये. म्हणून ह्या गोष्टीचा विचार नेहमी डोक्यात येतात की बाबा नाही.
पण मग तू बाहेर कसा आला यात? म्हणजे चहा विक्रीतनं तुला पैसे रोज किती मिळायचे त्याचा?
चहाच त्यावेळेस चहा आम्ही स्टार्टिंग म्हणजे सुरुवातीला 30 पासून सुरू झाला आणि 4 महिन्यामध्येच आमचं 1,500-2,000 कप चालू होतं. हो, हा, 2 कप चहा 6 त्यावेळेस.
ओके, रोज 1,500 ते 2,000 रुपये कप, 2,000 गुणिले 6 रुपये, 6 दोन्ही 12,000 रुपये, रोजचे 12,000 रुपये.
हो हो हो, त्यावेळेस हो 12,000.
आणि तेव्हा मार्जिन किती होतं?
त्यावेळेस मार्जिन 50% हो. हां, हो,
म्हणजे तुला 6,000 रुपये रोज मिळायला लागले. पण त्याची बातमी पण सकाळमध्ये छापून आली आणि त्यानंतर तुझा त्रास जास्तच वाढला.
सकाळी हो हो,
कारण तो जो याचा त्रास असा वाढला की माध्यमांनी फार सकारात्मक पद्धतीने ती बातमी छापली, पण ज्याच्याकडे तू कर्जावरून रक्कम घेतली होती त्याला असं वाटायला लागलं.
की पैसे भरपूर कमवत आहे.
हां, पैसे भरपूर कमवतोय, मामा मला देत नाही पैसे. हे हो तगादा.
मग त्याचा अजून तुला तगादा सुरू झाला.
आणि मला सकाळी सकाळी मीडिया येऊन माझ्यासमोर कॅफेसमोर यायचे, यार मला आम्हाला बातमी करायची आहे बरं. पण मी थोडं माझ्याच मेंटली मी इतकं हे होतो की मी काय म्हणून आता की बाबा मला जे बॅकग्राऊंड सपोर्ट माझ्या मागचा जे त्रास आहे मी नाही सांगू शकत किंवा मला नाही सांगता येत. जर बोललं परत लोकांमध्ये एक निगेटिव्हिटी, मग तुमच्यामध्ये निगेटिव्हिटी जाणार, मग त्याच्यामुळे मला नाहीच पॉझिटिव्हली वर्कआउट करायलाच पाहिजे, पॉझिटिव्ह थिंकिंगच घेऊन जायचं. मी त्याला सांगितलं मग जसं बँकिंगकडनं झालं लोन तसंच इमिजिएटली.
म्हणजे तू लोन घेतलं नंतर किती लाखाचं घेतलं?
हो, बँकिंग ते 10 लाखाचं घेतलं होतं.
पण बरं बँकेने दिलं तुला, तुझा तुझा तेवढा होता का सिबिल स्कोअर वगैरे?
प्रधानमंत्री हो. नाहीच काय नाही, बँकेला सिबिल स्कोर काहीच नव्हतं त्यावेळेस. काही मी लोन कधी घेतच नव्हतं. सिबिल स्कोर त्यावेळेस देतो त्यावेळेस तुम्ही लोन वगैरे घेता ज्यावेळेस तुमची काहीतरी तुमचं IT असेल तरच बँकेचंच, तेव्हाच, नाही तर नाही होत.
ॲक्टिव्हिटी असते काय तर.
त्यावेळेस बँकेकडनं बँकेचे जे हे होते, कामं होते जे, ते बँकेला मी कायम रोज जाणं, बँकेला सांगणं, बाबा मी ह्या गोष्टी करतोय, माझ्या ह्या बातम्या येत आहेत, तुम्ही बघा, मला खूप मोठं स्वप्न आहे माझं ह्यातून बाहेर पडणं. काही मी बँकेला नाही सांगू शकतो माझं कर्ज आहे, बँकेला कर्ज आहे ना तर बँक देणारच नाही तो.
<laughs> मग ती फाईल सँक्शन झाल्यावर तू काय केलंस?
हे मी हां
ते 10 लाख रुपये घेतले ज्याचं व्याजाने घेतलं.
त्याला त्याला पहिल्या दिवशी मोकळं, त्याला पहिला सगळ्यांचं मग
पण मगाशी मी तो प्रश्न विचारला, त्याला व्याज किती the less तू 10 लाखाला?
दिले असते, एक्स्ट्रा दिले पण नाही <laughs> देऊन टाकले त्याच्या त्याच्या इच्छा 3-4 लाख रुपये एक्स्ट्रा दिले.
हा, नाही पण किती व्याज दिलं? 4 लाख रुपये. पण आता त्याचं खास कौतुक आहे की तो आता सामाजिक त्याची जाणीव इतक्या चांगल्या झाल्या आहेत की त्याने अनेक गरजू लोकांना मदत केली.
हो
जेव्हा तुझा मित्र आजारपणात गेला, तो कसा गेला?
हो. तो आजार ब्रेनचा त्रास झाला होता त्याला आणि त्याच्यामुळं त्याच्या उपचारासाठी खूप पैसे लागत होते. आणि त्यावेळेस मी ऐकत होतो की कुठून तर सहाय्य मदत मिळते का वैद्यकीयतून बाबा लोकांमध्ये कुठं काम तर म्हणतात. त्यावेळेस तुम्ही वैद्यकीय सहाय्याचं मी बघत होतो, म्हणजे मंगेश सरांचं, छोटे सरांचं टाकत होतं पोस्ट ते फेसबुकवर. त्यावेळेस मी पाहिलं होतं की बाबा लोकांना मदत मिळू शकते. त्यावेळेस मी मदत मिळाली पण तो वाचला नाही. त्यावेळेस मी मंत्रालयात जाऊन त्याची फाईल झाली पण तोपर्यंत त्याची उपचार.
मग आता तू लोकांना कशी मदत करतो?
आता लोकांची काही कॉल येतात, काही हॉस्पिटलवाल्यांचा फोन येतो की बाबा असं असे मुख्यमंत्री सहायता निधीसाठी फाईल आहे, तुमच्यापर्यंत मग ते येतात माझ्याकडे. मग त्यांना फोन करून मी निलेश देशमुख म्हणून तिथं आहेत बघतात, परत राम राऊत म्हणून आहेत ते सुद्धा बघतात. भरपूर लोक आहेत तिथं, प्रसाद सर आहेत.
हे तू स्वतः करतो?
स्वतः स्वतः व्यक्ती माझं जर गरज पडली बाबा फाईल कुठे थांबली असेल, काय होतं फाईल काही वेळेस कसं होतं, काही क्युरी निघाले आणि सेकंड टाईम ज्यावेळेस तुम्ही क्युरी अप्लाय करता किंवा ते फाईल अपडेट करता त्यावेळेस ते लवकर होत नाही, सॉल्व्ह होत नाही प्रॉब्लेम. त्यावेळेस तिथं जाऊन सांगावं लागतं बाबा असं असं काहीतरी हे आहे, तुम्ही बघा ते. काही वेळेस फाईल चेक होत नाही, कारण की रेग्युलरली त्यांना फाईल येत असतात, त्याच्यामुळे ते फाईल चेक होत नाही. त्यामुळे काहींना मग फॉलोअप कंटिन्यू घ्यावं लागतं, कारण की रिलेटिव्ह तेवढं फॉलोअप घेत नसतात, कारण की ते बर्डनमध्ये असतात, त्यांच्या पेशंटला लवकर मदत भेटली पाहिजे.
तू इथे ये बरं जरा. हा, इथे येऊन बस जरा तू, कारण त्याला जरा आपल्या सूरजला अडचण व्हायली. हा, मग
हां, मदत लवकर मिळावं म्हणून कंटिन्यू फॉलोअप करणं, निलेश देशमुख सरांशी फोनवर बोलणं, त्यांना मॅसेज करणं, ह्या गोष्टी.
हे तू पैसे न घेता करतो?
नाही, एक रुपयाही घेत नाही, अजूनही घेत नाही.
किती लोकांना तू मदत केली
असे 70-80 लोकांना मदत केलेली आहे.
तू स्वतः?
हो. आणि एक नाशिकची एक मुलगी आहे गौरी क्षीरसागर म्हणून, तिचा बोन मॅरो ट्रान्सप्लांटचा ज्यावेळेस मला कळलं होतं, मला ह्या आजाराबद्दल काय माहीत नव्हतं, फक्त एवढं खर्च होतं की 27 लाखाच खर्च होता. मी त्याला सांगितलं एवढं तर मदत मी नाही देऊ शकत, पण मी त्यावेळेस देवेंद्र फडणवीस साहेबांना मेसेज केला होता की असं असं बोन मॅरो ट्रान्सप्लांटचं पेशंट आहे, तुमच्याकडे काय मदत होत असेल तर तुम्ही त्यांना मदत करा. सकाळी त्यांना माझा नंबर वगैरे त्यांना मेसेज केला होता आणि सकाळीच मला दुसऱ्या दिवशी 8 वाजता रामेश्वर नाईक सरांचा फोन आला होता की तू मंत्रालयात लवकर ये. मग त्यांच्या रिलेटिव्हला कॉल करून मग त्यांना सांगितलं तुम्ही नाशिकवरून डायरेक्ट तुम्ही मुंबईला या मंत्रालयात, आपल्याला तिथं जायचं आहे. मग त्यांना घेऊन मग त्यांचे कागदोपत्री सगळं घेऊन या सांगितलं, रिपोर्ट वगैरेचे. त्यांना रिपोर्ट घेऊन त्यांच्याकडे गेलो आणि त्यावेळेस त्यांनी घोषणापत्र वगैरे लिहून विविध जे सोशल वर्क आहेत काम करतात त्या लोकांकडनं, म्हणजे टाटा असतील किंवा बाकीच्या परत किंवा सिद्धिविनायक ट्रस्ट असेल, ज्या ट्रस्टमधून ते पैसे देतात लोकांना, ते आता पूर्ण आत्ता रिसेंटली त्याचं ऑपरेशन झालं.
म्हणजे तिला 27 लाख रुपये मिळाले.
हो, त्याहून जास्त.
आता यांनी देवेंद्र फडणवीस यांचं नाव घेतलं, पण ह्या बहादराकडं कोणाकोणाचे नंबर आहे तुझ्याकडे?
भरपूर जणांचे.
कुणाकोणाचे सांग बरं. देवेंद्र फडणवीस.
राधाकृष्ण विखे पाटील, देवेंद्र फडणवीस, अजित पवार,
हां हां हां. आणि तू त्याला डायरेक्ट फोन करतो.
कैलास पाटील, सगळ्यांचे नंबर.
हां, आणि मग तुला अजित पवारांनी कॉल बॅक केला, ते काय म्हणाले?
हां, मी लोन देऊ शकतो, म्हणजे बँकेतून लोन मिळू शकतो, पण तुला असं आर्थिक मदत नाही करता येत मला, आम्हाला तसं.
पण ह्या लोकांना तू थेट फोन करतो, तर बहादरच आहेस.
फोन करतो, मॅसेज वगैरे संभाजी महाराजांना.
बाय the यांनी मला सांगितलं की मुख्यमंत्री दूत ही संकल्पना ह्याच्या डोक्यातली आहे.
होय, मुख्यमंत्री योजना जी योजना आम्ही काढली होती लोकांपर्यंत योजना पोहोचल्या पाहिजेत. लोकांना योजना, कारण की लोकांना योजना माहितीच नाहीत, त्याच्यामुळे ह्या योजना जर लोकांपर्यंत गेल्या एक अवेअरनेस होतो लोकांमध्ये, बाबा काहीतरी आपल्यासाठी.
मग तू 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 कसं म्हणतोस की तुझी योजना, तू त्यांना कोणाला प्रस्ताव दिला का?
प्रस्ताव दिलेले आहेत भरपूर लोकांना.
नाही, सरकारमध्ये कोणाला तू सांगितलं का की अशी?
हो, असे प्रस्तावच मी बनवून त्यांना मी पाठवलेले आहे. त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे संदर्भात खूप वेळा झालेलं आहे. इव्हन मी डिसेंबरपासून फॉलोअप घेतो आहे आणि ह्यांचा ऑगस्टमध्ये मुख्यमंत्री योजना दूतची हे निघाला प्रस्ताव त्यावेळेस.
तुझा मोबाईल नंबर सांग.
माझा मोबाईल नंबर आहे 9561410018.
राईट. असं आहे की ही काही ह्या माझ्या मित्राची जाहिरात नाही आहे. माझा जो सहकारी आहे पिंपरी चिंचवडचा सूरजनी मला, सूरज कसबेनी याची भेट घालून दिली होती काही महिन्याभरापूर्वी. आणि तेव्हा मी ठरवलं होतं की जेव्हा मला वेळ मिळेल, कारण निवडणुकीचा मौसम होता आपल्याकडे, तर त्या काळात तर हे करू शकत नव्हतो आम्ही. पण ती जशी निवडणूक संपली तशी पुन्हा एकदा नव्याने आम्ही ही आमची उद्योग जगताची सिरीज सुरू केलेली आहे. आणि ह्या तरुणाला मी पुन्हा म्हणालो की त्याची जी काही तो जो काही प्रॉडक्ट बनवतो, तू काय काय बनवतो? Burger.
Burger, sandwich, cold coffee, pizza, चहा, कॉफी वगैरे.
तुला का वडापाव नाही बनवत?
<laughs> नाही ना.
नाही बनवत, बरं ठीक आहे. ते ह्या मित्राची ती जाहिरात नाही आहे. तुम्ही त्याच्या प्रोडक्टची काय तुम्हाला जे असेल ते तुमचा अभिप्राय तुमच्या. मला फक्त मराठी जनाने अलीकडे नोकऱ्यांचं कमी झालेलं प्रमाण ते पाहता जेवढे मराठी माणूस तुमच्यासमोर आज येतोय ना, अर्थात मराठी माणूस म्हणजे फक्त मी मराठी अशा अर्थानेच नाही बोलत, पण ह्या पुणे मुंबईतले जेवढे उद्योग जगतातली ही माणसं येतात ना, त्यांच्याकडनं प्रेरणा घ्या. हा तर तरुण मला असं वाटतं की ज्यांना कोणाला डिप्रेशन आले, ज्यांच्या मनामध्ये नको ते विचार येतात ना, त्यांनी ह्याचा चेहरा आपल्या डोळ्यासमोर आणावा, ह्याचा कॉन्टॅक्ट नंबर आहे त्याच्यावरती बोलावा. सूरज, तुझे आभार, एका चांगल्या मित्राशी तू भेट घालून दिली.
माझा सहकारी सूरज कसबे, मी Rahul Kulkarni, NDTV Marathi, Pimpri Chinchwad.
हा दे.
भूमिपुत्र.